भारतात सिनेसृष्टीला जितकं ग्लॅमर आहे तितकंच क्रिकेट विश्वालाही. त्यामुळे ही दोन्ही क्षेत्रे नेहमीच एकमेकांकडे तितकीच आकर्षली गेली आहेत. त्यातून बॉलिवूड अभिनेत्री अनेक क्रिकेटपटूंच्या प्रेमात पडून त्यांच्याशी विवाहबद्ध झाल्याची अनेक उदाहरणं आहेत. तथापि शर्मिला टागोर, पतौडी, विराट कोहली, अनुष्का, हरभजन सिंग, गीता बसरा यांसारखे प्रेमात प्रत्येकजण भाग्यवान ठरतातच असे नाही किंवा ते प्रेम विवाह बंधनापर्यंत जातेच असंही नाही. युवराज सिंग, दीपिका पादुकोण, रवी शास्त्री, अमृता सिंग अशा काही जोड्या चर्चेत आल्या, पण ते प्रेम पूर्णत्वास जाऊ शकले नाही. अशीच एक अभिनेत्री क्रिकेटपटू सोबतच्या प्रेम प्रकरणामुळे चर्चेत आली. तब्बल आठ वर्षे एकमेकांशी डेट करूनही त्यांचे रूपांतर लग्नात होऊ शकले नाही. दोघांच्या नात्याला दुरावा निर्माण झाला आणि ते वेगळे झाले. आता ही अभिनेत्री आपल्या मुलाला एकटीने वाढवत आहे, स्वतःचे आयुष्य जगत आहे. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहतात मुंबई आउटलुक. आज आपण ज्या अभिनेत्रीबद्दल बोलत आहोत ती दुसरी कोणी नसून isha sharvani आहे, जी केवळ हिंदी चित्रपटांमध्येच नाही तर दक्षिणेतील चित्रपटांमध्येही प्रसिद्ध आहे. या अभिनेत्रीने बॉलिवूडमध्ये दमदार पदार्पण केलं, परंतु ती तितकीशी प्रेक्षकांच्या पसंतीला उतरली नाही. isha sharvani चित्रपटांपेक्षा तिच्या वैयक्तिक आयुष्यासाठी जास्त चर्चेत आहे. ती भारतीय क्रिकेट संघाचा वेगवान गोलंदाज zaheer khanच्या प्रेमात होती. दोघांपैकी कोणीही त्यांचे नाते सार्वजनिकरित्या स्वीकारले नाही, परंतु अनेकदा इव्हेंट्स आणि पार्टीजमध्ये एकत्र येताना दिसले. त्यांचे नाते आठ वर्ष चालू राहिले, पण दोन हजार बारा मध्ये त्यांचा ब्रेकअप झाला. पुढे चक दे इंडिया फेम सागरिका घाटगे zaheer khanच्या आयुष्यात आली. दोघेही विवाहबद्ध झाले. आता हे जोडपे आनंदी जीवन जगत आहेत. दुसरीकडे isha sharvani मात्र सिंगल मदर आहे. तिचा मुलगा लुकासोबत आनंदी आयुष्य जगत आहे. Isha Sharvaniचे लग्न झाले आहे की नाही याबाबत कोणतीही माहिती मिळालेली नाहीये. ते बाळ कुणाचे आहे याविषयी तिने उलगडा केलेला नाही. दोन हजार बारा मध्ये Isha Sharvaniने एका मुलाखतीत तिच्या आणि zaheer khanच्या ब्रेकअपबद्दल बातम्यांना पुष्टी दिली, परंतु त्यांनी त्यामागील कारण कधीच उघड केले नाही. ईशाने एका मुलाखतीत सांगितले की ती अजूनही zaheer khanला तिचा मित्र मानते. त्याच वर्षी Isha Sharvaniने झलक दिखला जा फाय या डान्स रियालिटी शो मध्ये भाग घेतला होता. मात्र पायाच्या दुखापतीमुळे तिला टॉप थ्री मध्ये असूनही शो सोडावा लागला. यानंतर Isha Sharvaniने अभिनय सोडण्यापूर्वी काही निवडक चित्रपटांमध्ये दिसली होती. isha sharvani सध्या तिच्या मुलासोबत ऑस्ट्रेलियातील पर्थ येथे राहते. isha sharvani सध्या काय करते हे स्पष्ट नाही. तिच्या इंस्टाग्राम प्रोफाईलनुसार तिने नृत्य योग प्रशिक्षक म्हणून स्वतःची ओळख प्रस्थापित केली आहे.